नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज पुन्हा एकदा राज्यात पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय तर कुठे पावसाची उघडीप बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीच्या परिसरामध्ये. किनारपट्टीला आज दिवसभरामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं तर सावंतवाडीकडे जोर जास्त आहे. सावंतवाडी हा जो सर्व काही परिसर आहे, सावंतवाडी, कुडाळ, कासल तसेच दिग्रला, पदगाव, अंबोली या ठिकाणी जोर जास्त आहे, जोरदार पाऊस. कणकवली, पोंडा या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. मालवण, कुणकेश्वरकडे मध्यम सरींची शक्यता आहे. राजापूरकडे जर बघितलं विजयदुर्ग, राजापूर तसंच पुरंगड मध्यम स्वरूपाचा राहील. पावसाचा जोर वाढलेला आहे. लांजा, रायपतन, बेलकर, साखरपा या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. रत्नागिरी जिल्ह्याकडे जर बघितलं, हा जो काही परिसर आहे रत्नागिरीचा पूर्व भाग आहे, या ठिकाणी जोर जास्त आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या परिसरामध्ये. तर रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपाचा राहील. माखजन, कोयना, पाटण जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. गुहागर, दापोली मध्यम स्वरूपाचा. खेड, चिपळूण या ठिकाणी जोर वाढलेला आहे. तसा हा जो काही परिसर आहे श्रीशिंगे, सौराट, वसोटपोट, चाकदेव या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. साताराच्या काही परिसरामध्ये. प्रतापगडकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. दिवेघर, गोरेगाव, रोहा, लवासा विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढलेला आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेंच, खोपोली, कासमात सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. मुंबईकडे देखील पावसाचा जोर आज वाढलेला आहे. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच मीरा भाईंदर, भिवंडी, खाडावली, शहापूर, पिलवी, उंबरपाडा, वसई विरार सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. सफाले, गोदमलवाडा, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाखोड सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी देखील जास्त बघायला मिळू शकतोय. नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज पावसाची शक्यता जास्त आहे. सटाणा, देवळा, चांदवड मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसंच कळवण, ओझर, वणी, दोधांबे, जोपूल सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मालेगावकडे मनमा मध्यम स्वरूपाचा मालेगाव, सौदानी या परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. नांदगाव, मनमाडकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कुसमाडी, ममदापूर, भारम, येवला, पाटोदा या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. जोरदार पाऊस राहील. देवगाव, लासलगाव, निफाड, म्हाळसाकोरे, नागपूर, ओझर, नाशिक, देवळाली या परिसरामध्ये जोरदार पाऊस. सिन्नरच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. सिन्नर, पांढुर्ली, तेरळ, डुबेर तसं नांदूर, शेंगोटे, वावी, निमगाव, सिन्नर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं कोपरगावकडे पावसाचा जोर आज जास्त आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस कोपरगावमध्ये बघायला मिळू शकतोय. कोपरगाव, भुजाडे, शहाजापूर, कोळपेवाडी हा जो काही लगतचा परिसर आहे, शिर्डी, जवळके, वावी, पुलतांबा, केलवड मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. श्रीरामपूर, टाकळी भांकडे हलक्या मध्यम सरी. संगमनेरकडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय पावसाची शक्यता आहे. पारनेर, सोपे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. पारनेर पारनेरकडे देखील बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी पारनेर हलक्या मध्यम सरी शक्यता पारनेरकडे आहे. टाकळी, डोंकेश्वर, आले आणि मांडवे सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. राहुरी, घोडेगाव हलक्या स्वरूपात. भगूर पाथर्डीकडे जोर कमीच आहे. मित्रांनो, आज जोर कमी राहील. जामखेड, करमाळा, कर्जत, श्रीगोंदा ढगाळ वातावरण जास्त राहील. हलक्या सरींची शक्यता आहे. काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, शिरूर, अळकुटी या परिसरामध्ये जोर कमी आहे. पुणे जिल्ह्याच्या काही परिसरामध्ये जोर कमी आहे. पूर्व भागकडे जुन्नर, मंचर, चाकण हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस. पुणे, सासवड हलक्या सरींची शक्यता आहे. हा जो काही सर्व परिसर आहे सासवड, जेजुरी, मारगाव या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. हलक्या सरींची शक्यता आहे. भोर, शिरवाळ, रावडी या परिसरामध्ये जोरदार पाऊस. लोणंद, नांदल, फलटण, लाटे, बारामती हलक्या सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. साताराच्या या परिसरामध्ये जोर जास्त आहे. पश्चिम भागाकडे मेदा, वसुटपोट, सौराट, अरश, शिंगावडे जोरदार पाऊस. तर कोरेगाव, रहिमतपूर, पोसा, सावेली, वडूज, कठाव, निदाल, दहिवडी, मोलाद्राखी, देवरा या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये आज वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकंदरीत बघितलं तर बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी, ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतो सोलापूरकडे. सांगलीकडे हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. सांगली, कुरुंदवाड, कुडा, चटणी, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी या परिसरामध्ये आणि कोल्हापूरकडे मात्र सांगलीपेक्षाही जोर जास्त आहे. कोल्हापूर, जितुबाईल, कोडोली, किन्नी, आष्टा सर्वत्र हलक्या मध्यम सरी जोरदार पाऊस राहील. कोकरूड, मलकापूर, पुरोळा, संगरूळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, राधानगरी, गगनबावडा या परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. दौलताबाद हा जो काही परिसर आहे, सेंद्रामडी, सी, पिपरी, खासोड, पाचोड हलक्या मध्यम सरी, बिडकी, निंबेजळगाव तसंच धाकीपाल, पैठण, देगावणे, भक्तापूर धरण क्षेत्राकडे हलक्या मध्यम सरी, गंगापूरकडे आणि वैजापूरकडे जोर वाढलेला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस. दौलत दौलताबाद, एलोरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव आणि चाळीसगाव या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सिल्लोड, भोकरदन, अनवा, जनता या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा बघायला मिळू शकतो. जालना जिल्ह्याच्या काही परिसरामध्ये, जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात जर बघितलं जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार जोरदार पाऊस. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव हलक्या सरींची शक्यता आहे. अंबड, पानवाडी, तानवाडी, ईश्वरनगर हलक्या सरी, वडीगोद्रा, मजगाव, शेवता, मंगळूर हलक्या सरींची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं छत्रपती संभाजीनगरकडे जोर जास्त आहे. जालना जिल्ह्याकडे छत्रपती संभाजीनगरपेक्षाही जोर कमी आहे. बीड जिल्ह्याकडे मात्र बऱ्याच ठिकाणी मात्र कोरडे राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर कमी आहे. गेवराई, माजलगावकडे काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. धाराशिवकडे आज पावसाची शक्यता कमीच आहे. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी.
लातूरमध्ये आज दिवसभरामध्ये बघितलं तर लातूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील. हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकते. लातूरमध्ये आज दिवसभरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. परभणीकडे होऊ शकतो हलक्या मध्यम स्वरूपात, जोर कमी आहे मात्र पावसाची शक्यता आहे परभणीमध्ये. नांदेडमध्ये पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा हलक्या मध्यम सरी, पावसाचा जोर जास्त राहील. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा या ठिकाणी. हिंगोलीकडे जर बघितलं तर हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, नागपूर, खंडाळा, पुसद हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. औंढा नागनाथकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतो, जोर थोडा कमीच आहे. मित्रांनो, विदर्भाकडे जर बघूया काय परिस्थिती आहे आज दिवसभरामध्ये. नागपूर, भंडारा या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी स्वरूपात म्हणजे हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी. गोंदियाकडे देखील पावसाचा जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतोय. गडचिरोलीकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, ढगाळ वातावरण जास्त राहील. चंद्रपूरकडे मात्र पाऊस बघायला मिळू शकतोय मध्यम स्वरूपात. तर बल्लारपूर, चंद्रपूर हा जो काही परिसर आहे, भाताडी, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिखे, चिमूर या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. यवतमाळमध्ये जर बघितलं पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी हलक्या मध्यम सरी, रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे हलक्या मध्यम सरी. दरवा, लखेड, नेर, यवतमाळ, बाबुळगाव, फलेगाव, कलाम, जोधमोहा हा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं तर वर्धा जिल्ह्याच्या दक्षिणेला पावसाची शक्यता. देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तरेला जोर थोडा कमीच आहे. अमरावतीच्या दक्षिणेला जोर जास्त राहील. अमरावती, चांदूर, मोझरी, आष्टी, मोर्शी, वरुड, नरखेड हलक्या मध्यम सरी. अचलपूर चिखलदराकडे होऊ शकतोय मध्यम स्वरूपात. अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी या काही परिसरामध्ये. आणि अकोलाकडे मात्र पावसाचा जोर आज वाढलेला आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, वाशिमच्या उत्तर भागाकडे पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूर, पेर, कारंजा, खेरडा या परिसरामध्ये बुलढाण्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मेहकर, डोणगाव, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा, मोटला, खामगाव, मलकापूर सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता असून खानदेशात आज जोर जास्त आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये आज जर बघितलं दिवसभरामध्ये तर जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर जोरदार पाऊस. फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद, धरणगाव, एरंडोल जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. पाचोरा आणि भडगाव या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पाहूर, जामनेर, बोदवड या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. एकंदरीत खानदेशात जळगाव जिल्ह्याकडे जोर जास्त आहे. धुळेमध्ये देखील जोर जास्त आहे. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा हा जो काही सर्व परिसर आहे, न नरडाणे, ज जैतपूर, गोडी तसंच सिंदखेडा, जापोरे, हिसाले या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. नंदुरबारमध्ये जर बघितलं नंदुरबार, राणाला, कोपरली, शहादा, तळोदा, धनोरा, अक्कलकुवा, अकर्णी, नवापूर, विसरवाडी हा जो काही सर्व परिसर आहे, अकर्णी आणि अक्कलकुवाकडे जोर जास्त आहे. नवापूर विसरवाडीकडे मध्यम सरी बघायला मिळू शकते. नवापूर विसरवाडी, आमली, पानगाव, कोकसे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. एकंदरीत बघितलं तर विदर्भाच्या काही परिसरामध्ये आणि मराठवाड्याच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर कमी आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा जोर थोडा कमी आहे. बाकी भागाकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार विजांचा गडगडाट, वादळी वाऱ्याचा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.